तर नमस्कार मंडळी, आणखीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे, आज आहे माघी गणेश उत्सव. तर आता मी तिकडेच चालले आणि आता मॉर्निंग आहे, आठ वाजलेत.
तर हा उत्सव आहे ना आमच्या गावातच असतो आणि ह्या उत्सवाच्या इथे ना आम्ही जातो सकाळी भाजी वगैरे कापायला. सगळ्या आम्ही लेडीज लोक जातो तिथे आणि भा भाज्या वगैरे कापतो. मग तिथे जेवण बनवतात आणि मग आम्ही दुपारी जेवायला जातो आणि तिथे छान उत्सव साजरा करतात बाप्पाचा.
भाऊ भाऊ दाता निकडून गाय निघून तरी. मितला.
अगं पहिले हे असं कंपाऊंड नव्हतं ना?
नाही नाही, काय नाही, उघडा होता मी सगळी.
गेल्या वर्षी बांधला नाही?
हा.
गेल्या वर्षी का याच्या गेल्या वर्षी?
जे त्याचे गेल्या वर्षी.
हा.
ही ते पुढं आहे ना.
इथून डोंगरातून पाणी किती येत असेल ना?
मग
नाही नाही, शाळेत.
गेला.
धने केस नाही धुतलं वाटतं धने.
ना.
ये तुम्ही लावा येते.
पारमेष्ठ्यं राज्यं महासपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्तादापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिति विश्वे देवाः सभास्करैति.
बाबा.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय शुभवागे विद्यां अंगी सर्वोत्तम सुषमा वाहे विद्याना सत्पदी गावा वदनी श्री विघ्न विनायक.
एक ही घ्या, तुम्हाला एक घ्या मग.
हल्ली बारकी आहे ना, जर्मनच्या ह्याच्यात नाही होत येतं पटकन. मला हा मग अगं मस्त तिकडे विकायला असतं ना इकडं. माझा एक गेला दगडाचा मग
बरंच आहे तो बरं तो त्यांचा वाटतं.
पापा
तुमचा अंदाज माणसावर आहे. तुम्ही बाहेर कोण म्हणजे गावातली सोडून देतो, बाहेरचा कोण आहे तुम्हाला अंदाज पाहिजे.
आपण कोणला सांगितला ठेवा कांदा. चालवण व्हायचं सगळं सगळं
मला पाहिजे करायचं.
मग फोन परत परत येऊ.
मग त्या आणि नाही आली मग ती लोक
मग त्याच
जराशी करायची, मोकळा व्हायचा.
नाही ना, भेदवायचा नाही, सगळं वेगळा वेगळा का.
लागला तर डबल करतील त्या वेगवेगळा ठेवा.
नारळ फोडून द्यायला सांगू काय पप्पांना?
आई होत महागाईच्या म्हणून बोलतोय.
मग त्या लोकांना गरम वाटते का मला समजत नाही वस्तू. आणि अशी तर आपण हाणत नाही ना, मग वस्तू येतात ना.
केलेली आहे. इथं वाडा.
लक्ष बघा.
वाडगाबाई सारखं.
आणि चेहरा दिसतो ना.
इथं नको जाऊ.